गर्भारशी स्त्रियांबद्दल किंवा नवविवाहितांबद्दल मी काय शिकलो, तर या ठिकाणी आम आम्हाला असं समजलं की आज नवविवाहितांमध्ये म्हणजे इम्पॉर्टन्सी खूप वाढलेली आहे आणि रस्त्या रस्त्यावर बोर्ड लागलेले आहेत की एकोणपन्नास हजारामध्ये गर्भधारणा ठेवून देऊ. एकेकाळी बायकांना दहा दहा मुलं होत आणि आज ही कशी वाईट परिस्थिती. तर नवविवाहितांनी मोडधान्य, हिरवी पत्ती, ज्यूस, ध्यान आणि हे एक दशांश हे जर उपयोगात आणलं तर त्यांचं जीवन चांगलं मजबूत होतं. आणि व्हिडिशाला च्या स्त्रीचं आपल्याकडे उदाहरण आहे की वयाच्या चौवेचाळीस वर्षी तिला एकदम एक्सलंट असं बाळ झालेलं आहे. तर हे मी या लग्नाच्या वयोगटातील तर मुला मुलींसाठी शिकलो.